चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे चोराडे मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली, सेमीसाठी पात्र ठरली. बाबा तीनशे दोन गटपास झालाय आज, वीसमध्ये गटपास झाला. आज कोणाबरोबर पळाला?
तांब्याचा राजा.
तांब्याचा राजा.
माळशिरस.
होय, ती पांढरं वासरू का हो?
हां, पांढरवास.
चांगली गाडी पाहिली त्यांनी सांगितलं.
चांगली पाहिली गाडी.
आज किती दिवसातनं काढला बाहेर त्याला?
कुशीगाव कुशीगावला पाहिलेलो.
पळालेला तिथं झाला का हो गटपास?
पाहिलेलो. थोडक्यात मार खाल्ला.
होय, चालतंय. मित्रांनो, दुर्गा गटपास झालाय सोळा मध्ये. आज दुर्गा हरण्यासोबत पळाला.
हरणासोबत पळाला.
आज चांगला पायरा झालेला.
पाहायला काय होतोय का आता, चांगला बैल चांगला पळाला.
तुमचं नियोजन मोठंच असतंय ना,
काय टीमवर्क चांगलं आहे, त्यामुळं बैल मोठीच असतात.
आणि बैल बी पळायला पाहिजे
बैल पळाल्याशिवाय नाही, जिथं बैल पळणार त्यावेळेस तुम्हाला किंमत शंभर टक्के.
आहे का ना? आज बापू आला नाही ती.
बापून आलं काम असल्यामुळे थांबले बापू आज घरी.
होय होय, ह्याचं सचेगावकरांचा राणा.
शेगावकरांचा राणा.
आज राणा कोणा संग पळाला?
आज राणा फोडले गावचा सोन्या.
सोन्या.
हा.
गटपास झालाय आज, दोन खांदी दिसतोय.
हो, दुई खांदे बाहेरचा आहे.
फायनल कुठला झाला शेवटचा?
फायनल आत्ता ह्याला झाला शिराळ्याला, कोकरूडला.
शिराळाला, कोकरूडला झालाय. होय, चांगला पोहतोय मग.
हा.
नाव आहे त्याचं?
महादेव.
महादेव.
हो, दातवाडीकरांचा महादेव.
आज किती वेळात पळालाय?
आज तेराव्यात पळाला.
तेराव्यात आज गटपास झालाय.
हो.
आज कोणासोबत पळाला?
आज बच्चन झऱ्याचा.
झाऱ्याचा बादशाह.
हा, बच्चा.
चांगला पायरा केला आज तुम्ही.
हो, आज झाला.
फायनल वगैरे झालाय का ह्याचा?
होय, फायनल झाला.
कुठला झालाय?
इरकरवाडीच्या मैदानात.
होय,
हो, दोन तीन मैदान झाले.
झाली ती.
हो, झाले.
दोन्ही खांदी पळतोय वाटतं आहे ना?
हो, दुई खांदी. दुई खांदी पळतो.
वासराचं कुठला पाखरे ह्यो? गाण्यांचा पाखऱ्या. आज कोणाबरोबर पळालाय?
आज वार ह्याचं आवारवाडीचं वार.
आवारवाडीचं वार. फायनल वगैरे झालीत का वासराचं?
होय होय, झाले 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 झाले.
झाले ती. चांगलं पळतंय ना?
हो, चांगलं पडतंय. दुई खांदे अजून, दुई खांदे, दुई खांदे बाहेर.
दुई खांदे आत ना का बाहेर ना? बाहेर ना. चांगलं आहे मग, सवय चांगली लावली तुम्ही.
होय होय.
कोणाचा बैल आहे हा?
तांबे राजा.
तांब्याचा राजा. आज कोणा संग पळाला?
आज ह्याच्यासोबत पळालोय कलम तीनशे दोन बब्या.
बाब्यासोबत पळाला. चांगला पायरा आहे की मग, आहे का ना? ह्याच्या आधी पळालेली की ही गाडी?
नाही, चांगली पळाली, आजच पहिल्यांदाच पळाली.
होय. वासरू ही डावीनच पळते का उजवीनं पण पळतं?
दोन्ही खांदी पब्लिक ना.
पब्लिकनं पळते. चांगलं पळते मग. भाजी ना बापू शेट पिसा चोराडचा पंधरा पंचावन्न भाजी.
बाजी. पंधरा पंचावन्न. बाजी नवीन खरेदी.
आज कुणा संग पळाला?
तो पळालाय आपलं संभाजीनगर. नाही नाही आपलं वैभव कदमचं गाव कुठलं?
कुठलं होतं?
फलटण बसलं.
फलटण गिरवीन.
गिरवीचा. गिरवीला.
होय
गिरवीकरांच्या वर पळालाय.
होय. तो मैदानात
हा, चार पाच गुलाला.
कितव? होय. काय तुफान? तुफान गट पास झालाय. आज तुफान कोणासंग पळालाय?
आता तो पण काय
पायरा माहित नाही होय.
नाही पाहिलं काय की
त्या दिवशी फायनल केलाय, फायनल केला ना त्या दिवशी?
कुठला?
ह्याला नाही झालं.
नाही नाही झाला. नाही नाही.
मित्रांनो, गुरसायाचा बैल आहे बघा, तिसऱ्यात गटपास झालाय. आज कुणा सांगा आहे बघूया पायर. आज कोणासोबत पळालाय हो?
चरेगाव.
हा
अं, ते काय नाही कडे मला एवढं सांगायचं.
हा
पहिलं नाव नाही माझ्या लक्षात.
नाव काय त्याचं?
हा, चरेगाव संघ बहुतेक.
नाव आपल्या बैलाचं गुरसायाचा देवा ना?
देवा. हा, गुरसाई देवा.
तिसऱ्यात गटपास झाला. ह्याचं काय बावऱ्या नाव आहे? हे कुठल्या गावचा बावऱ्या? संभाजीनगरचा बावऱ्या आहे. आज कुणासोबत पळाला?
ते माहीत नाही आम्हाला, ते आम आमच्या ड्रायव्हरला माहीत.
इथला घाटावला बैल आहे ना?
हम्म.
कुठं आलाय तुम्ही? कुणाच्या गोट्या?
आपण निकम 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 ऑर्डर.
चिकमहूदला.
निकम निकम.
निकम.
हम्म.
कुठला निकम हो?
जे आ- आपण नाही घेतलं त्या ओढ
होय. एक खांदी पळतोय ना का दोन खांदी?
हा एका एका उजीच पडतो.
होय. रायना गटपास झालाय. रायना आज किती वेळात पळाला हो?
सहाव्यात पळाला, सहाव्यात.
सहाव्यात. आज पायरा कुणासंग केलेला?
हेडच्या विमाना विमानावर.
विमानसोबत.
विमानासोबत.
चांगला पायरा केलाय मग.
चांगली गाडी पळाली.
होय. ही पहिल्यांदाच पळाली असेल गाडी.
पहिल्यांदाच पळाली आज.
पाठीमागे एकदा पळाली होती, त्यावेळी झाला होता गटपास.
हां. गटपास झालेला. किती दिवसात बाहेर त्याला काढला?
त्याला आठ दिवसात पुसेगाव झाल्यावर आज आणला.
होय होय. तू गटपास झालाय ना?
हो.
आज किती वेळात पळाला?
चौथ्या गटात.
चौथ्या गटात.
हम्म.
आज ते आठशे आठ नंबर टाकलाय त्या बायला संग पळालाय ना?
हम्म आरेवाडीचा रुद्रा.
अरबवाडीचा.
हम्म रुद्रा.
ह्यो कुठला फायनल झालेला?
ह्यो नागोबा.
नागोबाचा.
हम्म लक्ष्मणराव दोघं होते.
होय.
हम्म.
मागच्या वेळेला मैदान झालेलं तेव्हा इथं राहिलेला का ह्यो?
हो, राहिला पहिलवान सोबत राहिला.
हा, पहिलवान सोबत.
हम्म.
हे दोन्ही खांदी पळतोय आपला.
हो, दोन्ही खाली पोहतो.
काय नाव आहे हो ह्याचं? होय, नाव काय? रुद्रा. कुठल्या गावचा? आरबवाडीचा. आज कुणावर संग पळाला? आपशिंकरांचा गुरु, बारका गुरु ना? चांगला पळतोय तो. बऱ्यापैकी फायनल आहेत त्याचं. हे दोन खांदी पळतोय. त्याचं काय नाव? होय, नाव काय आहे ह्याचं?
बोला की. अंजीर, अंजीर.
अंजीर आहे. कुठल्या गावचं?
सासुरवे, अण्णा पहलवान सासुरवे.
अण्णा पैरवान सासुर्वे, अंजीर. आज कुणाबरोबर पळाला?
देव देवराष्ट्रकरांच्या काय नाव त्याचं? देवराष्ट्राचा खोंडाचं नाही आपल्याला पैरकरांचं नाव माहीत नाही.
नाव माहीत नाही? होय.
साजन ना?
साजन.
हां, साजन.
फायनल वगैरे झालेत काय ह्याचं?
हे जे नाही, बिनजोडला पळतो मुंबईत.
मुंबईत पळतो मग घाटाव.
हां, बिनजोडला पळतो. घाटावर इथं आता बघा, ह्या सीझनला एक बी दोन फायनल आहे ती पावसाळ्यात.
होय.
आणि आत्ता का आणलाय मुंबईतनं, हे पुसेगावच्या यात्रेसाठी आणला होता.
तुझं काय नाव हो? बुलेट ना? हे कुठल्या गावची बुलेट?
हे काळेवाडी.
आज गटपास झालाय.
गटपास आहे.
आज कुणाबरोबर पळाला?
संभाजीनगर, संभाजीनगरचा बाहेर आहे.
होय. नाव माहीत नाही बैलाचं?
नाही नाही नाव नाही.
होय. ही तब्येत लयच खराब आहे का हो?
नाही, ते खाय तसाच आहे.
खात नाही होय.
नाही खातो की, पण त्याच्यात जेवढं लागतं तेवढंच.
होय.
तब्येत तशीच राहते.
दोन्ही खांदी पळतोय का एक खांदी?
दोय खांदे, दोय खांदे.
मोराळ मायणीचा सम्राट गटपास झालाय आज पाचव्यामध्ये. भाई आज किस्मत सोबत पळाला ना?
हो.
ही गाडी आधी पण पळालेली हा नंबर केलेला.
हो. हो, नंबर.
आज बी चांगली पळाली ना?
हो, चांगली पळाली आज.
किती झालं गुलाल ह्या सीझनला?
या सीझनला आता सध्याला म्हणजे पैरं नीट भेटेना आहे म्हणून असं होतं.
होय. होय.
पैरण चांगलं भेटलं, गाडी खूप म्हणजे पळणार आहे.
स्पीड आहे याला का हो?
हो, स्पीड आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हां हां.
ह्यो पाचव्यात गट पास झालाय का हो? काय नाव आहे ह्याचं? किस्मत.
हो.
किस्मत ह्यो ह्याचा मायणीचा किस्मत.
मायणी. हो.
आज कुणा संग पळाला?
सम्राट मोराळे.
मोराळ मायणीचा सम्राट.
हा.
पैरा चांगला केलेला मग आज.
हो.
त्याचं फायनल झालीत का हो?
होय, भरपूर झाले फायनल. सम्राटवर पाहिलेला की एक नंबर केलता इथे शेनवडीत.
शेनवडीत याच फाटीवर ना?
हो. शान आहे तिथले, गाव गावच्या फाटीवर.
गावच्या फाटीवर.
हो.
दोन्ही खांदी पळतोय.
हो, दोन्ही पण.
काय नाव आहे?
आमदार.
आमदार दहा मध्ये गट पास झालाय. ह्यो आपला आहे आमदार.
हो, आपला आमदार.
आज कुणा संग गेलेलं नियोजन?
ते गोरसाळ्याचं बैल आहे भारत म्हणून.
गुरसाळ्याचा आहे.
हो, त्या संख्येत.
होय.
हो.
ह्यो आपला डावीनेच पळतोय काय?
नाही, दुई खांदी पळतो.
दुई खांदी पळतोय.
हो, उजवी डावी कोणी का नाही, दोन्ही खांदी बैल पळतो.
काय नाव त्या बैलाचं पळालेल्या?
त्या भारत गोरसाळ्याचा.
गुरसाळ्याचा भारत.
हम्म.
ह्याचं झालेत का फायनल?
झालीच की, आंबरापुरात राहिला होता, इथं पण राहिला होता एकदा.
होय.
हो, चोरडच्या क्वार्टर फायनल राहिला होता.
चांगला पळतोय मग.
चांगला पळतो. हो, आंबरापुरात त्या दिवशी राहिला, असा नंबर केला.
होय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बुधकारांचा सुंदर गटपास झालाय. आज किती वेळात पळाला?
आत्ता अठरा.
अठरामध्ये.
हो.
आज कोणासोबत पळाला हो?
लाडू. हा, वायचा लाडू.
लाडूबर पळाला. दोन्ही वीस स्पीडची बैल आहे ती आज.
हो.
आत्ता सीझनला सारखा गुलाल आहे, सारखा कलरनं भरलेला दिसतोय बैल.
हो, बरोबर.
दोन्ही साईडला येप.
हो.
दुई खांदे असल्यामुळे मार्केट आहे बैलाला आणि स्पीड पण आहे तसं.
हो, मार्केट आहे. स्पीड पण आहे.
सातवं मैदान सलग गटपास आहे का नाही?
हो, हिंद केसरी झाला. हो.
पुसेगावला पण हिंद केसरी झाला.
हो.
बैलाचं लक आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तीनशे एक हरण्या गटपास झालाय. नमस्कार.
हाय, नमस्कार.
आज कितीमध्ये पळाला?
आज सोळा.
सोळामध्ये पळाला. आज कुणासोबत पळाला हो?
बाप्पू आंबेकर, दुर्गा.
दुर्गासोबत. आज ही पहिल्यांदाच नियोजन झालं का?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच झालं ना. गाडी पाहिली का हो बरी?
हा, मस्त पळाला.
ती वासरू आदत आहे का दुसरा आहे हो?
दुसरं दुसरं.
दुसरा आहे. चांगलं पळतंय वासरू. इथं फायनलला राहिलेलं ती वासरू मागच्या वेळेस.
हम्म, राहिलं. आता पंचवीस तारखेला बी एक नंबर केला ना त्याने, वर होता.
हां बराबर. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
घरणिकीचा राजा गटपास झालाय. आज अं, शिरसवडीच्या रायफल सोबत पायरा केला का हो बाबा?
हा पा हाय की शिरसवडी रायफल बरोबर आहे. लय दिवसातनं गाडी आज आली आहे ना जुळवून.
आज हां चांगली पाहिली नाही गाडी.
चांगली पळाली, कारण बाळ ड्रायव्हरच होतं.
आज काय बावडावर होतं?
आता ते काय ते ड्रायव्हर तीच राहणार ना ते, कारण ह्याच्या माग मला वाटतंय हे आज तिसऱ्यांदा पळतोय अं, आपण संघ संघ.
हां होय.
हा, पहिल्यांदा फलटणला पळालो होतो तर एक नंबर केला होता.
हां
पुन्हा सातवाडीत आपण दोन नंबर केला आणि आज तिसऱ्यांदा पळतोय.
हां तिसऱ्यांदा ना?
हा, तिसऱ्यांदा पळतोय आज.
आज दुसऱ्या गटात पळाली.
दुसऱ्या गटात पळाली.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल गट पास झाली. नमस्कार.
नमस्ते.
आज घरणिकीच्या राजाबरोबर पायरा केलेला.
हो.
ही गाडी चांगली पाहिली ना?
पळती गाडी चांगलीच पळती ती.
जेव्हा एकत्र येईल तेव्हा चांगलीच पळते.
चांगली पळती.
आज हाणली नाही गाठाला गाडी,
गाडीला हाणाची गरजच पडत नाही ना गाडीला.
निवांत गाडी पळते. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.